नमस्कार, आशाची रसोईमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला अंडा करीची रेसिपी दाखवणार आहे. तर त्याच्यासाठी मी साहित्य काय काय घेतलं ते तुम्हाला दाखवून देते. इथे 4 अंडी उकडून घेतलेली आहेत. मीठ लागणार आहे आपल्याला चवीनुसार, तेल लागणार आहे. इथे मसाल्यांमध्ये मी तुम्हाला दाखवते. इथे 2 चमचे घाटी मसाला घेतला आहे, 2 छोटे चमचे आहेत. इथे 1 छोटा चमचा धना पावडर, 1 छोटा चमचा हळद, अंडा करी मसाला कोणताही घेऊ शकता तुम्ही, जे बाजारात असतो तो. ही ग्रेव्ही आहे, त्या ग्रेव्हीसाठी मी 2 मध्यम आकाराचे कांदे, 1 मध्यम आकाराचा टोमॅटो, 2 हिरव्या मिरच्या बारीक आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या ह्यांचं ग्रेव्ही बनवून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी काश्मीरी मिरची पावडर टाकलेली आहे. आता इथे एक कच्चं अंड घेतलेलं आहे. तर आपण बघूया हे आता कृती काय आहे ते. बघा, ते उकडलेल्या अंड्यांना मी असे कट मारून घेतले. तिथे असे असे 2 कट मारायचे सुरीने, जास्त खोलपर्यंत ना, असे थोडे थोडेसे वरती, म्हणजे काय होतं मसाला जी ग्रेव्ही असते ती आतपर्यंत जाते. आणि जे आपण कच्चं अंड घेतलं होतं ते फेटून घ्यायचे, जसं आपण ऑमलेटसाठी फेटतो ना तसं फेटून घ्यायचं आधी. आता हे अंड टाकल्याने काय होणार आहे, हे अंड टाकल्याने काल जे आपण जे रस्सा बनवणार आहे त्याला आणखी छान टेस्ट येते कच्चं अंड टाकल्यामुळे. तर हे ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही टाकायचं तर स्किप करू शकता, पण टाकून बघा, ही रेसिपी खूप छान होते. ते असं फेटून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण पुढच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कढई तापत ठेवलेली, तापलेली आहे. गॅस थोडासा कमी करून आता त्यामध्ये तेल टाकून घेते. आवश्यकतेनुसार तेल टाकायचं आणि तेल सुद्धा थोडंसं गरम होऊ द्यायचंय. जर तेल थोडं गरम झालंय तर त्याच्यामध्ये आपण जी ग्रेव्ही बनवली होती ती टाकायची, पण सावकाश टाकायची, जरा उडू शकते. गॅस कमी करायचा, ही ग्रेव्ही आपण टाकतो त्या वेळेला. आता ही जी मी ग्रेव्ही बनवली ना, तर ग्रेव्ही बनवता मी थोडंसं मीठ टाकलं होतं, तर आता आपण जेव्हा मीठ टाकणार आहे तेव्हा ते थोडंफार कमी टाकलं. आणि जर मीठ टाकलं नसेल तुम्ही ग्रेव्ही बनवताना तर आता या स्टेजला मीठ ऍड करायचं थोडंसं, म्हणजे व्यवस्थित शिजते ग्रेव्ही. आता ही आपल्याला चांगली फ्राय करून घ्यायची तेलामध्ये, त्याचा कच्चापणा घालवायचा. इथे ही जी ग्रेव्ही आहे ती ऑलमोस्ट म्हणजे मी कमी गॅसवरती 5 मिनिटासाठी अशी शिजवलेली आहे, म्हणजे तिचा कच्चापणा पूर्ण निघून जातो. आपण हे कच्चा कांदा टोमॅटो ह्याची ग्रेव्ही बनवलेली आहे. तर ह्याच्यामध्ये आता मी मीठ टाकून घेते चवीनुसार, आणि आपण जे मसाले घेतले होते म्हणजे हळद, धना पावडर, कांदा लसूण मसाला हे टाकून घ्यायचं.
तर हे मसाले ह्याच्यामध्ये व्यवस्थित मिक्स होऊ द्यायचे. तसंच अंडा करी मसाला जो आपण घेतलेला तो सुद्धा ह्याच्यामध्ये आपला अंदाजे टाकून घ्यायचा. आणि ह्याच्यामध्ये अंडा करी मसाला जर नसेल जरी तरी गरम मसाला किंवा मग चिकन मसाला वापरलात ना तरी चालतो. चिकन मसाला पण खूप छान लागतो. तर आता आपण जे कच्चं अंड घेतलेलं ते सुद्धा ह्यातच टाकून घ्यायचं ग्रेव्हीमध्ये आणि ते पूर्ण मिक्स करून घ्यायचं ह्या ग्रेव्हीतच. तर ह्यातच जी अंडी उकडलेली आहेत ती टाकायची. आता ह्याला थोडंसं म्हणजे 1 मिनिटभर आपण झाकण मारून ठेवायचंय एकदम लो फ्लेमवरती. आता 1 मिनिट झालेला आहे, वाफ काढले आपण आता मस्त. ह्याच्यामध्ये जे ग्रेव्हीच्या भांड्यातलं पाणी होतं ना ते मी आता ह्याच्यामध्ये टाकून घेते. कच्चं अंड टाकल्याने ना ग्रेव्हीला मस्त थिकनेस पण येतो असा आणि ते टेस्टी सुद्धा लागतं. तर आता आपण हे शिजू द्यायचं आहे 5-10 मिनिटासाठी आपण मध्यम आचेवरती ह्याला शिजवून घेऊया. तर आता 10 मिनिटं झालेली आहेत, एकदम लो फ्लेमवरती आपण हे अंडा करी शिजवून घेतलेली आहे. तर इथे बघा थिकनेस मी एवढा ठेवलाय, तुम्हाला जर पाहिजे असेल तर ह्याच्यापेक्षा पातळ सुद्धा तुम्ही बनवू शकता. तर अशा प्रकारे आपली हा अंडा मसाला करी तयार आहे. आपण गॅस बंद करून घेऊया आणि हा व्हिडिओ नक्की तुम्ही तुमच्या घरी सुद्धा ट्राय करून बघा, सगळ्यांना नक्की आवडेल. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्यासाठी खूप खूप धन्यवाद.